बातमी आहे Junnar येथून. दिनांक चोवीस मे दोन हजार तेवीसच्या रात्री एक वाजण्याच्या सुमारास ओतूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शेळके हे पेट्रोलिंग करत असताना तेजेवाडी तालुका Junnar गावच्या हद्दीत एक पिकअप क्रमांक एम एच शून्य पाच डी के बावीस एकसष्ट ही उभी असलेली दिसून आली. शेळके यांनी आपलं वाहन थांबवून पिकअपमधील संशयित इसमांना विचारपूस केली असता त्याने तात्काळ पिकअप वाहन चालू करून भरधाव वेगाने पळ काढला. पोलीस उपनिरीक्षक शेळके यांनी या घटनेची माहिती तात्काळ Junnar पोलीस स्टेशनला कळवली व नाईट राऊंडचे वाहन तात्काळ तेजेवाडी Junnar रोडच्या दिशेने पाठवण्यास सांगितले. लगेचच पोलीस ठाणे अंमलदार पोलीस नाईक थोरात यांनी पोलीस स्टेशन नाईट राऊंड अधिकारी पोलीस उपनिरीक्षक दिलीप पवार यांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. त्यांनी जुना बस स्थानकाच्या वेशीजवळ वाहन अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र तेथून सुद्धा ते वाहन भरधाव वेगात निघून गेलं. त्यानंतर पंचलिंग चौक Junnar येथे अडवण्याचा प्रयत्न केला असता तेथूनही त्या वाहनाने भरधाव वेगात पळ काढला आणि गणेशखिंड मार्गे ते वाहन मुंबईच्या दिशेने निघाले. मग पोलीस उपनिरीक्षक शेळके यांनी मढ येथील स्थानिक नागरिकांना सदरचा घडलेला प्रकार सांगून रस्ता बंद करण्यास सांगितले. स्थानिक लोकांनी आपली मोठमोठी वाहने, दगडं, लाकडं रस्त्यावर टाकून रस्ता पूर्णपणे बंद केला. त्यामुळे ते वाहन अडवणं पोलिसांना सहज शक्य झालं. सदरच्या वाहनात दोन इसम व चोरी केलेले तीन कॅनमध्ये जवळपास पंच्याण्णव लिटर डिझेल होते. सदर इसमांना पिकअप क्रमांक एम एच शून्य पाच डी के बावीस एकसष्ट या वाहनासह तात्काळ ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांचे नाव चालक नरेश भाऊ मोरे वय पस्तीस वर्ष, दिनेश विठ्ठल शेळके वय छत्तीस वर्ष, दोघेही राहणार मौजे कलंबाड, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे असे सांगितले. त्यानंतर सदरच्या इसमांना अधिकची विचारपूस केली असता त्यांनी सदरचं डिझेल हे तेजेवाडी येथील एल पी क्रमांक L P truck number M H शून्य चार सत्त्याण्णव शहाऐंशी व एम एच बारा सी टी साठ सत्तेचाळीस या डिझेलच्या टाकीचे झाकण उचकटून चोरी केली असल्याचे सांगितले. त्यानंतर त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी खात्री केल्यानंतर ते ट्रक मालक यांची फिर्याद घेऊन Junnar पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्वद दोन हजार तेवीस भादवी तीनशे एकोणऐंशी चारशे सत्तावीस चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक पुरुषोत्तम थोरात करत आहेत.
Junnar कडून एक गाडी अडवायची फक्त पिकअप. आयला मग बॅरिकेड वगैरे काही दगड वगैरे दगड दगड वगैरे लागतील का?
अरे
आम्ही निघलो त्या त्या- इथं तुला गणेश खिंडीच्या रोडने नाही का, निसर्ग हॉटेलच्या पुढे निघलो. नाही नाही, दगड दगड आडवे टाका फक्त रस्त्यावर दगड.
टाकली टाकली दगड टाकली टाकली.
ओके ओके हो, टाकली.